So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी, बरी आहेत की नाही? I hope तुम्ही बरे असाल. तर चला गाईज, आता मस्तपैकी अंडी खायला घेतल्या, खजूर खायला घेतल्या, तीनच अंडी आहेत, मी बाकी दोन खाल्ले ना. आज घरान कोण नाही, समजा घर खाली आहे, एकटाच बसल्यावर. मावशी पण आले, आम्हाला जायचा होता कुठं तरी मंदिरला जायचा होता, शिवमंदिरला.
मंदिरला.
कुठं, अंबरनाथला?
नाही, तो मंदिर कुठला नवीन झाले?
इकडं अटलीला.
अटलीला? अटली तेवढं लांब आहे?
इथंच आहे नवीन रोडला. तर आम्हाला जायचं होता आज, काय गाडी पण नाही आणि मामा सा गेले आणि सगळी गेल्या आणि आमची बाबा, मामा, मामी सगळी तिकडे गेल्या, फलटणला, पुण्याला गेल्या लग्नाला. मी एकटाच बसले आज घराने. बघता बघता आता जाता नवीन रोडला कुठेतरी जाता फिरायला व्हिडिओ बनवता.
पाणी सगळं पायपाचं द्यायचं होतं.
ओके गाईस, तर आलो रे आता इकडे नवीन रोडला. बघू शकता नदीच्या इकडे आमच्या ना. जाम कंटाळा आलता, जाम कंटाळा आलता. घरात बसून कंटेंट गवशीत होतो, कंटेंट जरा बनवीत होतो आणि आता आल्या इथे चहा पिवायला. जाम मेरे को कंटाळा आ गया. आता जातो नदी बिदीच्या इथं आणि मग जाता काच घरा. घरा जाता ना जरा होता. ह्याचा काय चालले बा इकडे, ह्याचा काय चालले? अरे पूर येईल ना रे. अरे बस कर. अरे पूर येईल ना एरिया कुठं पण काय पण नालं सोडतस. चला पहिले चहा पिऊन मुकाच निघू घरी, जरा काम आहे, एक विषय आहे बापगावला, तुम्हाला दाखवणार नाही. चला पंढरीचा राजा, राजा पंढरीचा घेऊ चहा पिऊन. या काय रे टोच घेतले?
चिलीस.
शिलेस बोलतान का? शिलेस, चिलेस नाही. एकदा बोल ना.
का ना.
एकदा बोल ना. निंगत काय बोलला?
चिलीस.
चिलीस, चिकन चिलीस. मला एक केक दे बाबा. जेव्हा आता मुखात चहा पिता ना जाता. चला काही जाम वैताग आहे हम लोग को आज, क्या सांगू तुमको. घरमध्ये कोणीच नाही, एकटाच होतो. इकडं तनवार, तिकडं तनवार, काय नाही. बापरे, काहीच काय सांगू तुम्हाला. बोंडा पण आमलाय, अंगमास पण आमलाय. 2 तास झालं ट्रॅफिकमध्ये. आम्हाला फक्त हे पेट्रोल पंप, बापगाव पेट्रोल पंपाच्या तर बापगावपर्यंत नुसता पोचायलाच 2 तास लागलं. काय सांगू तुम्हाला, गाड्या फसल्या नाही तर. आता हे बघा, यांनी टाकली मधीन. या अशा मधीन मधीन कंदाल्या करतात, मधीन घुसतात. काय बोलणार यांना. गाडी फसलेली आहे, तुम्हाला दाखवतो. डायरेक्ट पलटी झाली गाईज, डायरेक्ट पलटी, अर्धी मुर्दी. सांगू, वो गाड़ी तो पूरा एक पाय उसका अटक गया है और उसका पाय अटकने की वजह से मागची गाड़ी फंस गया है और मागची गाड़ी फंसने की वजह से आम्हाला एवढा लेट हो गया है. अरे यार, इधर से भी डालना पड़ेगा.
दादा फुल चिडले या रिक्षावाल्याजवळ, नुसता मध्ये मध्ये गेलतो. कसली घाई झाली का माहिती त्याला. ही बघा ट्राफिक. यो दादा पिसाळले यो बघ.
जाम. अरे किती पायाचा माझ्या बुर्जीभाव झाला एक कलस दाबून दाबून.
तू बुर्जी पाव कसला कसला बनवत?
सगळ्याचाच होतो र. याने बघा टंपाल कसा वरती घेऊन चालवले.
अरे टंपाल कोणच्या टकशील टंपा. यो बा आता खाली गेले. यो पारला, यो पारला, यो पारला, ए, वाचला.
आणि दीर्घ श्वास एक घेतलेला आहे आणि एवढं सुख भेटलेलं आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं ते ट्रॅफिक क्लिअर झाल्यावर समजतं.
ते कार्यक्रम.
ओके गाईज, आणि आता परत चाललेलो आहे घरी. रिटर्न रोड आहे ना, बघा इकडे रिटर्न रोडला काय विषय. सुसाट नेले ना तर यांची पापलल सगळ्यांची, पण आपल्याला पापलवाची नाही. आपण पण त्या जागी असतो, म्हणून कधी माज नाही करावा माणसाने, कधीच नाही माज करावा.
पुढं बघ.
आल्यान ते येऊन दे, आरामात येऊन दे, पण त्यावेळी जास्ती जागा नाही घ्यावा. आरामशीर कॉर्नरमधून जावा तुमच्या हद्दीने, आणि किंवा थोडासा लिमिटमध्ये रुबाब करून इकडे नाही यावा. कारण की मला फक्त असा असा दाबाचा आहे, असा निघायचा आहे, असा विषय आहे. आणि त्यांना पण असा करायचा आहे. मग इथे काहीच होणार नाही. यो मोठा चार चाकी घोडा आहे, तो दोन चाकी घोडा आहे, त्याच्यामध्ये अंगाला पूर्ण अंगाचा भाजीपाला होईल. म्हणून कसा माणसाने आता बघा, हे बघा, हे मध्ये नेतात हे असा विषय. हे बघा, हे बघा, हे बघा, काय बोलणार आहे, काय बोलणार असं आहे. पण कसा आपण समजून घेतो. आता तो बघा, तो बघा, आता कुठे आलो.
तेव्हा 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 यो यो.
आता मी घंटामधल्या हटणार नाही. काय विषय यार. तर चला गाईज, मस्त आता घरी पोचलेलो. जाम ट्रॅफिक होती. कॉफी बनवलेली आहे, डार्क कॉफी, आणि अंडा खाऊन घेतलेला आहे सकाळचा. घरात कोण नाही एवढा. मेरे को कंटाळा आ गया, एकटा एकटा फिलिंग वाटतं मला को. तर चला कॉफी घेऊ, पिऊन निघूया जिमला. जिथं असतं 4-5 मिस कॉल झालं, निघत तर फोन पण नाही उचललं. मेरे को अभी काट डालेगा वो. यस ओके गाईज, तर आलेलो आहे मस्तपैकी. वर्कआउट फिनिश पण झालेला आहे बॅकचा आणि बायसेपवर आता फ्री चेअरवर बसलेलो आहे. बघू शकता तुम्ही मस्तपैकी आम्ही दोघं इथे मस्तपैकी मारतोय. आणि तुम्हाला दिसतच असेल काल आमची भांडणं पण झालेली, आज सॉल्व पण झालेला आहे विषय ना. आज बट्टी झाली ना आपली. ये ना इकडे, ये ना, ये. अरे तुझ्या असा तुझ्या तर एकदा हस ना डोरेमॉन सारखी. तो चष्मा लाव ना, डोरेमॉन फील नाही येत.
फॉग येतो.
काय आहे?
फॉग येतो, फॉग.
फॉग येतो का? काय तो फॉग? फॉग स्प्रे मारून आलाय का? ये एकदा तो मलायका सारखा फोटो आलो ना. एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
ओके गाईज, तर आम्ही आलेलो आहे आता इकडे जिम करून मस्तपैकी वर्कआउट करून आलेलो आहे ना. आता प्रोटीन इंटेक करायला आया है हम. आणि बघू शकता चारच घेतले ना आज, मला भूक नाही, मन पण नाही, इच्छा पण नाही.
शोरमा खाऊन आले पहिलेच.
शोरमा खाले, पण तो कुठला शोरमा खाले?
हा मग तरी बी
दुबई शोरमा. त्याची खायची इच्छाच नव्हती. आता तो शोरमाजीचा शोरमा खाताना तर दुबई शोरमा खायची इच्छाच नव्हती, काहीच नव्हता. तर भेंडी त्या शोरमा मला तोंडमे घेवत नव्हता, काय सांगू तुम्हाला, तोंडान घेवत नव्हता. अर्धा घाला अर्धा फेकला ना आल्यावर जिमला. आज घरान काय कोण नव्हता तर तुम्ही बघला असेल, काहीच खाला नव्हता. चहा पिला घरी जाऊन मस्तपैकी ना आल्या ना. आता इथं मोमोज आता बाईने आमच्या पनीर मोमोज सांगल्यान, ते अजून रिटर्न.
मोमोज खातात. अजून येतात.
पनीर शिजायला टाइम लागते का रे?
नाही.
पनीर शिजायला टाइम लागतं? कितना टाइम लगता है पनीर शिजने को? ए नाही शिजत, एकच मिनिट आहे का? टाइम लावले मशनीवर. पटकन दे ना. ए दादा, दादा, ओ सेट, सेट पटकन दो ना सेट.
अजून काही शेट?
सेट असं नका ना करू सेट, आमच्या पोटात कावले ओरडतात सेट. सेटजी होते का बघा ना सेटजी. आवरा सेट बोलता तरी पण तो करून नाही दे. क सांगावं याला, क बोलावं ना, क ठेवावं क माहिती. ए सेटजी, ए सेटजी, सेटजी, ओ सेटजी नमस्ते.
नमस्ते शेठ.
तुला काय समजते? दे लवकर इकडे, भूक लागले.
झालं आलं, ठीक आहे.
ओके जितेश पाटील आलेला आहे तुमचा खुराक, घ्या खाऊन आता.
आलेले आहेत मोमोज. घेईल ना जरा, थांबा ना, गरम आहे.
थांबा ना, तुम्ही कसं खाता ना पब्लिकला दाखवता मी. ओके गाईस, तर मस्तपैकी आता काय खाऊन आलाय? मोमोज खाऊन आलेलो आहे आता. आणि इकडं बघू शकता आता गोळ्या घ्यायला आल्या. कसल्या गोळ्या घ्यायला आल्या? गोळ्या खायच्या का?
काय असं काय टाकू?
हे बघ गाईज, कुठल्या गोळ्या घेतल्या माहिती आहे का? बघू रे दाखव. लांबशाच बघा, सर्दीच्या गोळ्यांसारख्या दिसतात. मच्छर ना चावाच्या गोळ्या. एक गोळी खाली ना 3-4 दिवस तरी मच्छर चावणार नाही याला. नाही मला पण, मीनी पण घेतल्या ना त्याला. मीनी पहिले खालती ना, मग त्याला सांगले. तो कधी असे दुपारच्या माझ्या मागे लागले, नाव सांग नाव सांग. त्याला बोललो, नाव नाही सांगणार, घेऊन येईन मी. तर आता आम्ही आता इथं आले आहो.
किती बोलला?
हे भाई आता आवरी भारी तुला गोळी सांगले, अख्खी रात त्रास नाही तुझा, तू काम रात्री बिंदास करू शकतो, म्हणजे झोपण्याचा.
165.
आता काहीतरी खावो.
खावला ना मोमोज.
अरे ते नाही, दुसरा इथं काहीतरी खावो, नाही तर लफडा होईल.
काय खायचंय? चॉकलेट.
हा चॉकलेट घे, किटकॅट घे, चांगला मोठा 5-1 दिवस पुरला असा घे.
5च दिवस. वा.
तिथे अजून मोठी आहे घे, अजून मोठी आहे.
नाही रे, बस झालं. काय किती त्याच्या मागे लागले. पाचच मोठी.
व्हिडिओमध्ये मागल्यावर कसा भेटतं तसा मागल्यावर शिवाय येतात.
असं काही नाही, काही नाही असं.
असाच नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. ए नको रे, तवरी मोठी नको, ए नको, खरात तर बारकी घे रे, बारकी दे, बारकी दे, नको रे, जाऊ दे.
हे घे, घे, नाही, राहून दे राहून दे राहून दे. नाही, राहून दे.
असला मला मागच्या शिवा दे व्हिडिओ बंद केल्यावर.
लाईक करा, फॉलो करा. ओके गाईस, तर आलेलो आहे. बघू शकता इकडे सगळा अंधारच अंधार आहे घरात, कोण नाही तर घर पुरा सामसूम वाटतं इकडं. लाईट गेले, लाईट बीट बंद ठेवले, ही गाडी लागले. तर चला आता चावी खाली खोलू. मी आतमधली लाईट चालू याच्यासाठी ठेवली होती कारण की मला भीती वाटतं <laughs> आतमध्ये घुसाला. मला माहीत होता लेट होणार आहे म्हणा. आता कोणशी चावी आहे, कोणशी चावी आहे. ओके, भूता बिता येऊ नका. Welcome. बघू शकता मस्तपैकी घरी आलेलो आहे. आणि पहिले अंग धावता ना बाहेर निघता मला एकट्याला रातचे रातचे एकट्याला मला राहतच नाही. माझी तर पार अशी टर्रकन फाटून जाते, टर्रकन. चलो गाइस, मस्त पैकी अभी अंग धोता हूँ और आंघोळ करके घेता हूँ. ओके गाईस, आणि आता मस्त आंघोळ करून वगैरे बसलेलो आहे इकडे. आणि इकडे मी आता मस्त दुकान चालवतो आज. दुकानात कोण म्हणजे सगळी लोक येतात, दुकानात कोण नाही. बाबा असाचा तर बाबा पण गेल्यान, सगळी गेल्यान. तर मी आज दुकान खोलले तर मला काय समजतच नाही. फक्त सिगरेटचा रेट माहिती आहे, बाकी वस्तूचा रेट माहिती नाही. बाबाला मी आतापर्यंत 10-12 फोन केल्यान, तर प्रत्येक गोष्ट विचारायला लागतं. बाबा पण वैतागाचा. मग मला कंटाळा आलता तर मी हॅरीला बोलवले, हॅरी भाईला बोलवले. राडाबिडा झाला तर आता आम्ही मागवले बुर्जी पाव आणि नाव I am आम्ही खातो बुर्जी पाव. चला, तिखट बनवले आहेत त्यांनी, कधीच आणले बघा गाईज, खायला टाइम नाही
कस्टमर
ना. गिराक होता सामान जाम काम केला मी आज. अंग धवल्या धवल्या नुसता पिठाचा दुकानात. बाबा आमचा बाबा एवढा वयस्कर आहे तरी पण अख्खा दिवस दुकानात बसतं. बेकार काम आहे दुकानात, लय मेहनत आहे. चला गाईज, आता आम्ही घेतो खाऊन.
लाईक करो, फॉलो करो, सब सब
हा सब सब करा. दात पडले बघू, ह्याचा बी दात पडले आज. तर माझा बी एकदा पडला दात. चला आता घेता खाऊन. ओके गाईस, तर चला आता लाईव्ह सेशन पण झालेलं आहे. भुर्जी पाव खाऊन आलेलो आहे ना. आता वाजल्या आणि एक ना, आता घरात कोण नाही ना. आता आले इथं नुक्कडमध्ये न काय सांगू तुम्हाला, आवडी भूक लागली, आवडी भूक लागली ना, काय सांगू तुम्हाला, बेकार भूक लागली. तर चला आता बसायला आले इकडं. या हर्षलने आणले मला नुक्कडमध्ये, नाही तर आम्ही जाणार होतो शाही दरबारमध्ये ना. भूक लागली आवरे तर काय सांगू तुम्हाला, मला वाटलं हे येतील, मला सांगला पण नाही. हे वस्तीला चालले, घरात कोण नाही ना, मी एकटा नाही. या हॅरीने मला निघत चांगला.
भये भये काही नाही निघत मला सांगले का बोलतो वस्तीला राहिले ना माझ्या हवा टाईट ना घराने एकटाच ना. आता काय सांगू तुम्हाला, ना जेवायला काही नाही ना आले. आता बघू आता काय भेटतं इथं. कसा भुर्जीपाव खाऊन झाले, पण त्याच्यानं काय माझा पोट भरं नाही. सांगून पण गेलं नाही काय बघा ना, म्हणजे सांगून गेलं तर पण मला माहिती नाही राहायला गेलं का नाही. आता काय विषय आहे का बघू, आता जेवतो. मला तर जाम बेकार कटाळा आलाय आता. यो जेवले, याला घरच्या उचलून आणले जेवलेला. भूक लागली, बेकार भूक लागली गाईस. जाऊन दे. मॅकडीला गेलो होतो, एक्स्ट्रा चार्जेस मागला होता. त्याच्या एक्स्ट्रा चार्ज थापगावाचं वाटत होतं त्याला. जाऊन दे बोल, चल इकडं आलो.
तिथल्या तिथं डिलिव्हरी चार्ज आहे.
ओके, बघू शकता गाईज, आता पापड वगैरे आलेला आहे आणि त्याला असा आम्ही आता चुथारा करतो. आणि हे फ्राय नूडल पण आलेली आहे आणि चटणी आहे का काय आहे त्या बघवत नाही.
खाऊन बघ तुझं.
चांगली लागतं. हे नेहमी येताना आम्ही आता मी पहिल्यांदा आल्या, मला भूक लागली म्हणून.
आपला दर शनिवारी 2-3 तंदुऱ्या तरी आम्ही खाता आणि जर वाटला जेवायला तर मग पुढे जेवण मागवतो.
अरे वेटरने तर आज फोटोग्राफीची व्हिडिओग्राफीचा टेंडर घेतलेला हातात, त्यामुळे आज मी बनतो वेटर.
क्या बोलू, जिरा राईस.
घे घे, वार वार, नको टेन्शन घे, वार तू.
वार वार.
मी तिकडे बसताना भारी येईल.
इकडे घे. अरे तुझ्या
घ्या घ्या गाईज, रामेटा खाऊन घ्या आता. कांदा लिंबू काय आहे का नाही
कांदा लिंबू लाव ना.
2 मिनिट मध्ये.
घेतले झाला.
घे.
कांदा लिंबू नहीं अभी तक, कांदा लिंबू बाद में देता है क्या तुम? कैसा आदमी है तुम? इतना कांदा लाया है, बाप रे बाप. सिंगल है ना मैं इधर.
जला का?
चाटाचा बाकी आहे.
चाट मग. चाटाची जाम सवय.
पिलेट.
प्लेट.
चला गाईज, झालेला आहे मस्त. आता लिंबू चाटताव म्हणजे खाता अक्का पिलताव.
कुठं?
खरोखर लागतं रे.
शी. हम्म? काय का?
करते काय?
ओके गायस, तर मस्तपैकी आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. फुल पोट वगैरे पोटला फुगलेलं आहे आणि जेवण झालेलं आहे, मन पण भरलेलं आहे. आणि चला, आजची व्हिडिओ आवडली असेल आणि जितेश पाटीलने जे मच्छर ना चावाच्या गोळ्या घेतल्या आणि त्या सीन आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पण घेऊन जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, लाईक करायला विसरू नका. चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केला त्यांनी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. I love you guys. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत घ्या तुम्ही सर्वांची काळजी आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.